नमस्कार, तुमची पुन्हा एकदा ओळख सांगा.
नमस्कार. माझं नाव भरत रामनाथ मेंगा, राहणार हिवरगाव, आंबरे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
आता आता ही जी फरची बघतोय आणि मगाशी तुमची जो वालघेवडा बघितला, ही लागवड सोबतची, म्हणजे सोबत एका दिवशी लागवड केलेली, बरोबर?
हो, सोबतचीच. हो, एका दिवशी करतो आणि दरवर्षी करतो आपण.
म्हणजे ही सुद्धा 2 महिन्याची झालेली आहे आपली, 2 महिने, बरोबर.
हो.
तर आज आपण बघतोय की आज तुम्ही म्हणजे तोडा केलाय, सुरुवात केली, म्हणजे पहिलाच तोडा, बरोबर, चवळीचा.
हो, केला, सुरुवात केली आहे.
तर काय वाटतं बुवा चवळी बघून तुम्हाला? चवळीचं याच्या पाठीमागे अनुभव होता का? याच वर्षी लावली?
हो, दरवर्षी करतोय आपण, म्हणजे घेवडा आणि चवळी सगळंच.
दरवर्षीच करताय तुम्ही. याला जो बेसल डोस आहे खाली, तो हा कशा पद्धतीने दिलेला आहे?
हो, तो आपला घेवड्याचा आणि चवळीचा एकच बेसल डोस आहे, सारखाच सेम टाकून.
म्हणजे सेम सारखा दिलाय, कृषीधन, ग्रीन भूमी आणि एन काळोखी बघा ना, ही जी आपण ग्रीनरी म्हणतो, काळोखी, म्हणजे चवळीच्या प्लॉटला असेल तर ह्या सीझन मध्ये मला म्हणजे रासायनिक वर जे प्लॉट आहे ना, तो असे पिवळे पडलेले दिसतात.
हो हो, 10 सेम. घेवडा. हो हो, त्याच्यात आपला एवढा बदल केलेला आहे का आपण 80-20चा फॉर्म्युला वापरलेला आहे. 80% आपण ऑर्गॅनिक खत वापरू राहिले SBTचे आणि 20% आपलं रासायनिक घेऊ राहिले,
अच्छा, या ना पुढे. अच्छा, म्हणजे जास्त प्रमाण तुमचं सेंद्रिय खतांवर आहे जास्त भर, बरोबर.
सेंद्रिय खत. हो
आणि गरजेनुसार समजा वातावरण जसं चेंज होतं त्यानुसार तुम्ही समजा थोडेफार कीटकनाशक, बुरशीनाशक तुम्ही वापरताय, बरोबर.
हो,
काय काय म्हणजे आज 2 महिन्यामध्ये चवळीला काय ट्रीटमेंट दिली खालून, समजा ड्रीपमधून काय काय सोडलेले?
सॉईल, क्रॉप, त्याच्यानंतर कॉम्बी.
आता ही जी लागवड आहे ही पण, हिला पण 2 महिने झाले, बरोबर.
हो, झालेले
म्हणजे तुमचा वाल घेवडा आणि ही सोबतचीच लागवड आहे.
सोबतचीच आहे.
लागवड करताना चवळीला काय बेसल डोस टाकला?
फॉस्फेट, ग्रीन भूमी आणि कृषीधन, एन बुस्टर आणि शेणखत टाकलेले.
अच्छा, कृषीधन किती गेलं याला? त्याला तुम्ही ज्या कृषीधनच्या पावडर आपलं जे आहे काळं खत तुम्ही किती टाकलं बघा?
कृषीधन आपण हो त्याला पण 4 टाकलेले आहे आणि ग्रीन भूमीचे पण 2 टाकलेले.
अच्छा, म्हणजे 6 गोण्या याला गेलेलं आहे.
हो
आणि त्याच्यानंतर 10-20 तुम्ही टाकलेले, बरोबर.
हो, टाकलेले.
त्यानंतर आतापर्यंत लिक्विड किती गेलं याला, जे सॉइल बुस्टर आपलं आहे,
त्याला आपण सॉइल बुस्टर, कॉम्बी, त्याच्यानंतर क्रॉप टाकलेले.
म्हणजे हे खालून सोडलेले तुम्ही?
हो, ड्रेचिंग केलेले पंपाने.
अच्छा, ते एकदा केलेले.
हो, एकदा केलेले.
त्याच्यानंतर परत पुन्हा समजा आता 2 महिने होत आले तुमच्या प्लॉटला, तर 2 महिन्यामध्ये सॉइल तुम्ही किती किती दिवसांनी किती लिटर तुम्ही याला सोडले?
हो, सॉईल आपण आतापर्यंत आहे ना 2 ते 3 टाइम सोडलेले आतापर्यंत.
किती लिटर एका वेळेस सोडता तुम्ही?
ते जवळजवळ 2 लिटर सोडलेले.
अच्छा, 2 लिटर तुम्ही एका वेळेस सोडता, बरोबर.
हो.
आणि त्याचाच आपण इकडं जर इफेक्ट बघितला तर तुमचे पानं जे आहे ते ग्रीनरी म्हणजे अगदी खालपासून आहे.
हो.
खालचे पानं सुद्धा म्हणजे कुठेही असं नाही का म्हणतो त्याच्यावर रोगराग दिसत नाही, निरोगी पानं दिसत आहे, बरोबर. नाही तर काही काही प्लॉट काय होतात, खालून असे उबळून जातात, पिवळे पडतात किंवा असं पानं पिवळे पडून गळून जातात.
हो.
पण एक पान तुमचं असं गळलेलं दिसणार नाही, बरोबर.
नाही.
अगदी शेंडापर्यंत. आणि शेंडा पण चालू आहे वरती, हे बघा शेंडा पण चालू आहे, बरोबर.
हो.
सोबत तुमची फ्लावरिंग स्टेज आहे, बरोबर. आणि आजच तुम्ही पहिला तोडा पण केलाय, म्हणजे माल पण निघायला सुरुवात झाली, फुलं पण नवीन फुलकळी पण येते या साईडने जर आपण बघितली, आणि शेंगा पण लागून आता ते साईज होऊ राहिली, बरोबर.
केलेलं आहे. हो.
ग्रीनरी पण म्हणजे लांब पण आहे आणि हिरवेपणा पण आहे, बरोबर. आता ही कवळी शेंग. तर काय सांगाल तुमच्या समजा आता घेवड्याचा अनुभव आहे, चवळीचा अनुभव आहे, मागच्या वर्षी पण तुम्ही हे जे वाण आहे हे केले होते आणि गेल्या वर्षी तुम्ही 8-9 महिने तुम्ही चांगले चवळी आणि वालामध्ये म्हणजे काम केलंय, ते 8-9 महिने तुम्ही त्याचे तोडे केले, बरोबर आहे.
हो. घेऊ. हो.
तर काय म्हणजे कशामुळं एवढं लॉंग टर्म तुम्ही हे पीक चालू शकता किंवा तोडे त्याचे रिपीट रिपीट करू शकता?
त्याच्यात आपण आहे ना, जो बेसल डोस भरलाय त्याच्यानंतर मला तर आज सेंद्रिय खतांमुळं आणि थोडाफार प्रमाणात.
आता 9 महिने तोडे चालवायचे म्हणल्यावर एकदा डोस भरून उपयोग नाहीये, त्या एका डोसवर तुम्ही 9 महिने पीक काढू शकत नाही, बरोबर आहे.
नाही. नाही.
तर परत पुन्हा किती दिवसांनी तुम्ही खाली बेडमध्ये खतं भरले?
त्याच्यात आपण 3-1 महिन्यानं परत टाकले.
म्हणजे दर 3 महिन्यांनी तुम्ही रिपीट खतं देतोय.
हो. हा.
आता निवळता आपण 8 दिवसाला समजा जे पण आहे दाणेदार खतांच्या निवळ आपण सोडायला सांगतो, 12 32 16 असेल, 10 26 असेल, बरोबर आहे, सॉईल सोबत भिजून.
हो. हो. बरोबर. हो.
आणि बेसल डोस जो म्हणतो आपण, जो सुरुवातीला लागवडीच्या वेळेस केला होता, परत किती महिन्यांनी रिपीट केला होता?
हो. 3 महिने.
अच्छा, म्हणजे 3 महिन्यांनी तुम्ही रिपीट केला, त्याचाच परिणाम तुम्हाला 9 महिने तुमचा जो वाल आहे, जो घेवडा आहे तुम्ही चालवला, बरोबर.
हो. बरोबर.
आणि मार्केटला त्याची क्वालिटी टिकून राहिली, बरोबर.
टिकून.
इतर शेतकरी जे भाजीपाला पिकामध्ये म्हणजे ही भाजीपाला शेती करू इच्छिता आणि जास्तीत जास्त उत्पादन घेऊ इच्छिता आणि जास्त लॉंग टर्मसाठी ते तुमचं पीक चांगल्या पद्धतीनं दर्जेदार उत्पादन देईल असं त्यांना जर प्लॉट डेव्हलप करायचे असतील तर तुमचं त्यांना म्हणजे एक मार्गदर्शन होईल की बाबा तुम्ही कशा पद्धतीनं केलं, बरोबर. मागच्या वर्षीचा पण व्हिडिओ आहे सरांचा आपल्या चॅनलवरती, आणि या वर्षी पण तुम्हाला जर विचारणा करायची असेल तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हो, आहे. माझा मोबाईल नंबर 9422515724.
अच्छा, शेवटी काय सांगाल शेतकऱ्यांना जे रासायनिक शेती जास्त प्रमाणात करतात आणि सेंद्रिय शेती कुठेतरी समजा शेणखत वगैरे ते पण चांगल्या क्वालिटीचं आजकाल मिळत नाही, सेंद्रियच्या नावाखाली कुठेतरी जर्सी जनावरांचं शेणखत आणायचं आणि ते जमिनीत टाकायचं, त्यांनी बुरशा डेव्हलप होतात जमिनीमध्ये आणि आणखी पीक रोगाला बळी पडतं.
हो.
अशा शेतकऱ्यांना तुम्ही तुमच्या अनुभवातून काय सांगाल?
आता असा अनुभव आहे आपला का सेंद्रियाचा वापर केलाच पाहिजे, त्याच्यानंतर रासायनिकचा पण थोडाफार बदल केला पाहिजे. म्हणजे
हा जो बदल तुमच्या अनुभवानुसार आता गेली 2-3 वर्षापासून तुम्ही करताय, तर किती प्रमाणामध्ये तुम्ही सेंद्रिय खतं वापरले पाहिजे आणि किती प्रमाणात रासायनिक, हे सांगा तुम्ही.
आम्ही सेंद्रिय खतामध्ये जवळजवळ 80%चा वापर केलेला आहे आणि आपलं रासायनिकचा वापर केलेला आहे.
अच्छा, म्हणजे अशा पद्धतीने बुवा इतर शेतकऱ्यांनी सुद्धा अनुकरण केलं पाहिजे.
आणि त्याच्यातूनच आपल्याला हो, केलं पाहिजे.
सुरुवातीला आता तुम्ही त्यामध्ये पण आता जमीन आज जर बघितली आपली सर, भुरकट जमीन आहे, बरोबर आहे.
हो,
आणि अशा भुरकट जमिनीमध्ये तुमचा जर म्हणजे ही जर चवळी अशी डेव्हलप झालेली चांगली, काळ्या जमिनीत सुद्धा म्हणजे अशा पद्धतीचं पीक आता ह्या कंडिशनला आपण बघतोय की काळ्या जमिनीमध्ये सुद्धा असा डेव्हलप प्लॉट होत नाहीये. कारण का ती काळी दिसायला जरी जमीन असली तर त्या पद्धतीची सुपीकता तिच्यामध्ये नाहीये. कारण रासायनिकचा जो वापर आहे आज शेतकरी अति करतोय आणि त्या अतिवापरामुळे आज जमिनी नापीक होत चालल्या.
अतिवापर झाले.
तुम्हाला जर चांगला जमिनीची सुपीकता पण टिकवायची असेल आणि पीक पण चांगल्या भरघोस उत्पादन तुम्हाला मिळवायचं असेल तर 80-20चा जो SBT सांगते की 80 आणि 20 या पद्धतीने तुम्ही सेंद्रिय आणि रासायनिकची सांगड घातली पाहिजे, बरोबर आहे का?
हो हो हो.
चालेल सर, धन्यवाद, छान माहिती दिली.